मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनच्या परिसरात एक नवं रेल्वे स्टेशन येणार आहे. दुहेरीकरण प्रकल्पामुळे प्रवाशांची सोय अधिक सुधारणार आहे. छत्रपती संभाजीनगर परभणी या एकशे सत्याहत्तर किलोमीटर रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला नुकतीच मंजुरी मिळाली आहे. यामुळे मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनचा विस्तार करण्यात येणार आहे. भविष्यात शहराचे दुसरे टर्मिनस बनविण्याचा मार्गही यामुळे मोकळा झाला आहे.
रेल्वे दुहेरीकरण प्रकल्पाअंतर्गत मुकुंदवाडी रेल्वे स्थानक कायम राहणार असून या मार्गावर आणखी एका नव्या स्थानकाचा प्रस्ताव आहे. दुहेरीकरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन अतिरिक्त थांबा उपलब्ध होणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अंकाई ते छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणानंतर केंद्र सरकारने छत्रपती संभाजीनगर ते परभणी दरम्यानच्या एकशे सत्याहत्तर पॉईंट एकोणतीस किलोमीटर रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला मंजुरी दिली आहे. यासाठी दोन हजार एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागात अंकाई ते परभणी हा रेल्वे मार्ग सिंगल लाईन रेल्वे मार्ग होता. अंकाई ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला वर्ष दोन हजार तेवीसच्या मे महिन्यात मंजुरी देण्यात आली आहे. या मार्गाच्या कामासाठी नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सध्या रेल्वे मार्गाचे काम सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर ते परभणी या एकशे सत्याहत्तर पॉईंट एकोणतीस किलोमीटरच्या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले होते. दुहेरीकरण प्रकल्पामुळे प्रवाशांची सोय अधिक सुधारणार आहे.